ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. आजचा अनुभव खूप सुंदर नंदा वाटवे म्हणून आहेत अंकलखोपमधून, त्यांनी हा अनुभव शेअर केला आहे. तर हा अनुभव एक 3-4 दिवसापूर्वी आलेला आहे आणि तुम्हाला सांगू म्हणजे मी जवळजवळ त्यांनी 6-7 वेळा कॉल केला पण मी रिसीव्ह केलेला नव्हता. तर त्यांनी व्हॉट्सअपला निम्मा अनुभव शेअर केला. ताई मला खूप खूप म्हणजे अर्जंटली हा अनुभव शेअर करायचा आहे. माझ्यासारख्या अनेक भगिनींना असा प्रॉब्लेम असेल आणि मला असं वाटतं की त्यांनी सुरुवात करावी म्हणून हा अनुभव प्लीज ऐका. आणि मग मी त्यांना आता मला इतकं वाईट वाटलं, मी मग कॉल केला आणि त्यांनी मग तो अनुभव शेअर केलेला आहे. तर बाकीच्यांचे जे अनुभव आहेत ते मागं ठेवून हा घ्यायला लागले. दोघी तिघींना फक्त सांगितले, बाकीच्यांना कुणाला सांगितलेलं नाही आहे की त्यांचा अनुभव आधी घ्यायला लागले, कारण हा महत्त्वाचा आहे सगळ्यांसाठी म्हणून आधी घ्यायला लागले. तर कुणीही गैरसमज करून घेऊ नका, सगळ्यांचे अनुभव शेअर होतील. अगदी जसं पाठवले तसंच, फक्त हा अनुभव सगळ्यांसाठी उपयोगाचा आहे म्हणून हा आधी घेतलेला आहे, बाकी काहीच नाही आहे. तर आता दत्त जयंती आलेली आहे आणि ह्या ज्या ताई आहेत ताईंनी मला सांगितलं की आवर्जून हा अनुभव लवकरात लवकर शेअर करा. तर उद्या आहे पहिला गुरुवार मार्गशीर्षातला, म्हणून मग म्हटलं की हा अनुभव लवकरात लवकर शेअर झाला पाहिजे. तर त्या म्हणतात की गेली 9 वर्ष झालं, म्हणजे मी आईंच्या मार्गात येऊन 14 वर्ष झाली म्हणतात, पण गेली 9 वर्ष झालं मी हे करायला लागलेले आहे म्हणतात. आणि असं काही नाही आहे की आपल्याला आईंनी हे सांगितलेलं आहे, पण आईंनी मला कुठंतरी प्रेरणा केली ही गोष्ट करण्यासाठी आणि मी ती सुरुवात केली म्हणतात आणि मला खरंच प्रचिती आली. अशीच प्रचिती बऱ्याच जणांना यावी म्हणून मी हा अनुभव शेअर करायला लागले म्हणतात. तर म्हणत होत्या मार्गशीर्षामध्ये प्रत्येक मार्गशीर्ष महिना माझ्यासाठी ना खूप त्रासदायक ठरायचा म्हणतात. 9 वर्षापासून 14 वर्ष मी आईंच्या मार्गात होते आहे म्हणतात. पहिले 5 वर्ष इतके सुखात होते का तर म्हणजे लग्नाच्या आधीच 3 महिने मी फक्त 3 महिने फक्त मी आईंच्या मार्गात आलेले होते लग्नाआधी म्हणतात. आणि त्याची मला इतकी छान प्रचिती आली, म्हणजे अगदी सेवा मनापासून झाली आणि काहीतरी चांगले पुण्यकर्म असतील मागचे किंवा आईंची मागं कधीतरी मागच्या जन्मात सेवा घडलेली असावी, त्याचं फळ म्हणून लगेच माझ्यावर आईंची कृपा झाली, गुरूंची कृपा झाली आणि मला खूप चांगलं स्थळ मिळालं म्हणतात. माझं लग्न खूप चांगलं जमलं आणि लग्नानंतर लगेचच मला म्हणजे 2 महिन्यात मला गव्हर्नमेंट जॉब लागला म्हणतात.
त्याच्यानंतर माझ्या मिस्टरांचा तर आधीपासूनच चांगला जॉब होता, ते पण गव्हर्नमेंटमध्ये होते. तर आम्ही दोघंही चांगल्या पद्धतीने हे झालो. लग्नानंतर खूप चांगले दिवस आणि मग सेवा कधीच नाही तरी सुटली म्हणतात. नित्य उपासना माझी चालू होती म्हणतात. नित्योपासना नव्हे, नित्य उपासना चालू होती. म्हणजे रोजच्या रोज उपासना माझी चालू होती. कधीही मी खंड केलं नाही. 5 वर्ष कसे गेले लग्नाचे ते कळले नाही. इतके सुंदर ते दिवस आईंच्या कृपेनं होते म्हणतात. की लगेच मी 1-1.5 वर्षात प्रेग्नेंट राहिले. बाळ पण झालं. अगदी निरोगी, अगदी छान बाळ झालं आम्हाला, मुलगा झाला. कसे दिवस जात होते अगदी खरंच काही कळलं नाही म्हणतात. खूप म्हणजे खूप भारी दिवस आयुष्यातले ते होते म्हणतात पहिले 5-6 वर्ष. त्याच्यानंतर म्हणतात आपण म्हणतो ना की नजर लागणं वगैरे असे प्रकार पण असतील म्हणतात, काय माहिती ते गुरूंना माहिती म्हणतात. तुम्हाला खरं सांगते म्हणतात की मी 3 महिने आधी फक्त आईंच्या मार्गात आलेले होते. त्याच्या आधी माझ्या घरी फक्त गौरी गणपती हे सण, दिवाळी हा सण, असे सण असायचे. त्यावेळी अगदी छान पद्धतीने देवाची पूजा वगैरे केली जायची. आमच्या घरी देवारा होता, देव होते, सगळं होतं. खरं गुरु वगैरे काही नव्हतं. आणि देवाची कधी पूजा केली केली, कधी नाही नाही. म्हणजे असं काही नव्हतं की रोजच्या रोज आमच्या घरी पूजा झाल्याशिवाय पाणी घेत नाहीत किंवा कधी कधी असायची पण कधी कधी नसायची. पण नॉनव्हेज असेल तर 3-3 4-4 दिवस आमच्यात तेच असायचं आणि त्यामुळं आम्ही पूजाच करायचो नाही. असं आमचं घर होतं म्हणतात. आणि मला कधीच असं वाटलं नव्हतं आणि ह्या गोष्टींचा तर मागमूससुद्धा नव्हता की कधी कुणी काहीतरी वाईट केलंय किंवा कधी काहीतरी वाईट हे झालंय, असं काहीच म्हणजे कधी तसले डोक्यात विचार पण नसायचे आणि तसं कधी आमचे रिलेटिव्हज पण तसे नव्हते आणि आम्ही म्हणजे कधीच नाही ते प्रकार आमच्या ह्याच्यात पण नाही आहेत म्हणतात. तर असं होतं म्हणतात. आणि 3 महिने आधी फक्त आईंच्या मार्गात आले, छानपैकी लग्न झालं, 5-6 वर्ष एकदम मस्त होते. आणि नंतर 5-6 वर्षांनी ना दर मार्गशीर्ष सुरू झाला की मला अगदी भीती वाटायला लागली म्हणतात. हा बराच जणांचा प्रॉब्लेम आहे, मी बघितले, अनुभव घेतलेला आहे मी. तर मार्गशीर्ष सुरू झाला की मला खूप खूप भीती वाटायची म्हणतात. का तर एका वर्षी 5-6 वर्ष झालेले होते, आईंच्या मार्गात खूप छान चाललेलं होतं आणि एका वर्षी ना मार्गशीर्ष सुरू झाला आणि देवींचं हे पण झालं, आपण मार्गशीर्षाची जी पूजा करतोय ती पूजा झाली आणि अगदी 3 दिवसात म्हणल्या तिसऱ्या दिवशीच.
मार्गशीर्षात. तिसऱ्या दिवशीच म्हणतात की माझा पाय मोडला आणि पाय मोडला त्याच्यानंतर मग सळ्या घातल्या गेल्या पायामध्ये. खूप त्रास झाला मला, खूप त्रास झाला. पण ते तरीसुद्धा माझी उपासना चालू होती. माझे मिस्टर पण तोपर्यंत आईंच्या वर्गात आलेले होते. माझ्या सासूबाई आईंच्या वर्गात आलेल्या होत्या. आम्ही काही जवळ राहत नव्हतो म्हणल्या, माझे सासू सासरे अंकलखोपला राहतात आणि आम्ही सर्व्हिस निमित्तानं इकडं, आता सांगू नका बोलले त्यांनी, तर तिकडं सर्व्हिस निमित्तानं आम्ही राहतोय म्हणल्या. तर पाय माझा हे झाला, माझी मुलं छोटी, मुलगा छोटा आणि त्यामुळं मग मला ते खूप त्रासदायक आणि काहीच कारण नाही आहे, काहीच कारण नाही आहे. अगदी म्हणजे दारातल्या दारात येऊन माझा पाय मोडला म्हणतात. आणि ते झालं, मार्गशीर्ष होता, ते काही माझ्या डोक्यात पण आलं नाही म्हणतात. आणि ते वर्ष गेलं म्हणजे मला खरंच खूप त्रास झाला त्यावेळेला म्हणतात. मानसिक, शारीरिक, आर्थिक सगळ्याच गोष्टींनी 2-3 महिने मला त्रास होता म्हणतात. 2-3 महिने मला त्रासाचे गेले म्हणतात. जवळजवळ फेब्रुवारी मार्चपर्यंत मला त्रासाचे गेले. म्हणजे नवीन वर्ष त्याच्यातच गेलं. ते झालं म्हणतात. ते होऊन अगदी थोडाच काळ झालेला होता म्हणतात. दुसऱ्या वर्षी पण बरोबर मार्गशीर्ष महिनाच होता म्हणतात. मार्गशीर्षातच अगदी म्हणजे 1-2 आठवडे झाले असतील म्हणतात आणि मार्गशीर्षातच म्हणजे काहीच कारण नव्हतं, काहीच कारण नसायचं म्हणतात. काही म्हणजे काहीच कारण नसायचं आणि हे असं व्हायचं. आणि त्या त्या मार्गशीर्ष मी असा विचारच करत होते म्हणतात की माझ्या पायाला आता 1 वर्ष झालं वगैरे आणि सेवा काही बंद नव्हती. उपासना अगदी चालू होती, नेमानं चालू होती. माझ्या मिस्टरांची पण माझी पण. पण तुम्हाला सांगू म्हणतात काहीतरी प्रारब्धाचे भोग किंवा काहीतरी त्रुटी, काही माहीत नाही म्हणतात. पण असे प्रसंग आले. पुढच्या मार्गशीर्षात म्हणतात की माझे सासरे एक्सपायर झाले. सासरे एक्सपायर झाले, पण म्हणजे त्यांचं वय झालेलं होतं. ते काही कुणी तेवढं हे पण केलं नसेल. पण माझ्या ते एकदम डोक्यात आलेलं होतं म्हणतात. आणि सासरे एक्सपायर झाले आणि त्या धक्क्यात म्हणतात म्हणजे काहीच कारण नव्हतं. सासरे एक्सपायर झाले आणि त्या धक्क्यात म्हणतात माझ्या सासूबाईंचा BP वाढायला लागला. सारख्या त्या एकदम आजारी पडायला लागल्या. मग त्यांनी आमच्याकडं आणलं गेलं त्यांना आणि सर्व्हिस निमित्तानं आम्ही बाहेर असायचो. मुलगा पण शाळेला जाणार. त्याच्यानंतर जे मुलगा यायचा वगैरे. तर आम्ही एक ताई होत्या म्हटल्या, त्या ताई येऊन हे करायच्या. पण माझ्या सासूबाईंचा BP सारखा वाढायचा आणि तुम्हाला सांगू त्या म्हणजे कधी अशा आजारी पडलेल्या मी कधी बघितलेलं नव्हतं. पण ते मार्गशीर्षातच हे व्हायला लागलं आणि सारखं BP वाढणार आणि सारखं त्या घाबरल्यासारखं, त्यांचे पाय असे सुजायचे सुजायचे वगैरे आणि त्यांना खूप त्रास व्हायला लागला म्हणतात हे मार्गशीर्षातच, म्हणजे त्या काळातच. आणि मग मला ना थोडंसं उगीचच असं मनात यायला लागलं की अरे मागच्या मार्गशीर्षात असं आणि ह्या मार्गशीर्षात असं. जवळजवळ 2-2.5 महिने, 2.5 महिने 3 महिने गेले म्हणतात. त्यावेळेला पण असं जानेवारी फेब्रुवारी संपला तरी ती सासूबाईंची तक्रार चालू होती आणि आम्ही जॉब करणारे असल्यामुळे आम्हाला घरात थांबता येत नव्हतं आणि लोकांच्या जीवावर त्यांना टाकता येत नव्हतं. खूप मानसिक त्यावेळेला पण त्रास झाला, शारीरिक पण त्रास झाला. का तर घरात आजारी कोण असेल ना तर खूप चिडचिड, खूप पैसा तर जातोयच, खूप चिडचिड पण होते. का तर आपण जर जॉब करणारे असू तर आपल्याला सगळ्या गोष्टी मॅनेज करता येत नाहीत. घरी असू तर काहीतरी करता तर येते, पण जॉब करणारे असू तर काहीच करता येत नाही ताई म्हणतात. आणि त्याच्यामुळे इतकं मानसिक त्रास व्हायला लागला आणि त्या घाबरलेल्या असल्या, त्या रात्रीचं एकदम उठायच्या, रात्रीचंच एकदम जोरजोरात रडायच्या पण घाबरून. तर ह्या सगळ्या गोष्टीमुळं म्हणतात की म्हणजे एक एक दोन दोन वाजेपर्यंत आम्ही झोपायचोच नाही. 1-2 दिवस गेले की 2-2 वाजेपर्यंत जागेच आम्ही, माझ्या सासूबाई अशा करायच्या म्हणून 2-2 वाजेपर्यंत आम्ही जागे. दवाखान्यात न्यायचं, गोळ्या आणायच्या, त्या खायच्या, काही उपयोग नाही, असं प्रकार चालू होते म्हणतात. आणि त्याच्यानंतर मग म्हणतात मला उगीचच असं वाटायला लागलं, मागच्या मार्गशीर्षात असं झालं, ह्या मार्गशीर्षात असं झालं. पण एक जानेवारी फेब्रुवारीनंतर त्या गोष्टी परत सगळ्या व्यवस्थित झाल्या, मी विसरून गेले. पण ज्या वेळेला मार्गशीर्ष आला म्हणतात त्यावेळेला मग माझी धाकधूक धाकधूक व्हायला लागली की भीती वाटायला लागली म्हणतात. आणि की काय काहीतरी होणार नाही ना, काही असं, म्हणजे मनात आपण म्हणतो ना निगेटिव्हिटी, तसं यायला लागली. आणि मी आईंना प्रार्थना करायला लागले, आई माझी सेवा चालू आहे, माझ्या मिस्टरांची सेवा चालू आहे आणि हा मार्गशीर्ष आम्हाला अगदी व्यवस्थित जाऊ दे, मला ना नको असं काही प्रसंग आणू देऊ नका घरी, मला खूप खूप त्रास होतो या गोष्टींचा. I think मला असं वाटतंय, म्हणजे मी म्हणायला लागले हे की मागच्या वर्षी असाच काहीतरी अनुभव कुणीतरी शेअर केलेला होता. जर मला तोही सापडला, म्हणजे असं मला असं ते हा अनुभव शेअर करताना मला असं आठवायला लागले, मागच्या वर्षी पण कुणीतरी अनुभव शेअर केलेला होता.
बहुतेक दत्त जयंतीच्याच ह्याचा अनुभव शेअर केलेला होता. जर कुणी ऐकला असेल तर मला कमेंटमध्ये सांगा आणि मला जर सापडला तर त्याची पण लिंक मी देईन ह्याच्यामध्ये व्हिडिओ कॉल डिस्क्रिप्शनमध्ये त्याची पण लिंक देईन. तर म्हणजे आत्ता मला हे आठवलं व्हिडिओ बनवताना. तर ताई म्हणतात मी प्रार्थना करायला लागले आईंना की आई आणि नको मला ना खूप त्रास होतो या गोष्टीचा, आता काही संकट येऊ देऊ नका, मला खूप भीती वाटायला लागली ह्या महिन्यात. आणि पूजा करायची, मी मार्गशीर्षाची पूजा आपल्या इकडं सगळेजण मांडतात म्हणतात, तर इकडच्या म्हणजे मी जिथं जॉबला आहे आम्ही तिथं पण करायचो म्हणतात, पूजा वगैरे मांडायचो. पण ते पूजा मांडताना सुद्धा माझं ना असं थरकाप झाल्यासारखं होत होता म्हणतात. पहिले 2 गुरुवार तरी गेले, पहिले 2 गुरुवार गेले आणि तुम्हाला सांगू म्हणतात जी भीती वाटत होती ना मला तीच गोष्ट झाली. पहिले 2च गुरुवार गेले होते आणि शनिवारी म्हणजे दुसरा गुरुवार झाला आणि शनिवारी येता येता माझे मिस्टर म्हटले, मिस्टरांचा माझ्या ॲक्सिडेंट झाला. खूपसं लागलेलं नव्हतं म्हणल्या, पण त्यांचा बरोबर हात मोडला. माझा पाय हे झालेला होता आणि अगदी माझं तर तिथलं घरातल्या घरात अंगणातल्या अंगणात झालेलं होतं आणि माझ्या मिस्टरांचा हात मोडला. मग मला जे असं धास्ती बसली म्हणतात आणि खूप खूप घाबरले म्हणतात मी आणि मिस्टरांना पण माझ्या बोलले आणि त्यांना पण मग ते डोक्यात कुठंतरी हे व्हायला लागलं आणि मग असं वाटायला लागलं काहीतरी तर वाटतंय, हे काहीतरी तर वेगळं आहे असं वाटतंय, असं वाटायला लागलं म्हणतात. आणि आमच्या इथं शाखा नाही आहे म्हणतात, मी जिथं जॉब करते म्हणतात तिथं शाखा वगैरे नाही आहे, इथं हनुमान मंदिर आहे म्हणतात, हनुमान मंदिरमध्ये उपासना इथं चालते म्हणतात आणि 2च वार असतात म्हणतात, इथं मी जिथं जॉब करते तिथं 2च वार असतात म्हणतात. तर ना मी आमच्या इथं जे आहेत ना शाखेतल्या मेन आहेत ना त्यांना मी बोलले म्हणतात की ताई माझी उपासना तर चालू आहे हो आणि म्हणजे मला भजनाला वगैरे जायला मिळायचं नाही, पण मी रविवारची जायची म्हणतात. तर मी त्यांना बोलले माझी उपासना घरी चालू आहे, माझ्या मिस्टरांची उपासना घरी चालू आहे आणि हे तिसरा मार्गशीर्ष आहे, हे असं झालं आहे. खूप काही मोठं झालं नव्हतं माझ्या मिस्टरांचं, पण मार्गशीर्षातच हात मोडलेला होता. खूप मोठं असं काही नव्हतं, पण तरीसुद्धा मला ते कुठंतरी धास्ती बसली म्हणतात. तर ना त्यावेळेला मला त्यांनी सांगितलं म्हणतात की असतंय गं काहीतरी नजरदोष वगैरे, करणीबाधा असे प्रकार पण असतात, पण आपण सगळं आईंच्यावर सोडायचं आणि उपासना वाढवायची. ज्यावेळेला संकट जास्त येतील त्या मला ताई बोललेल्या होत्या म्हणतात की उपासना वाढवायची, कमी करायची नाही. आहे ती तर चालूच ठेवायची, पण नामस्मरण वाढवायचं. अशा काळामध्ये नामस्मरणाची उपासना वाढवायची. तर मी म्हटलं आता काय करायचं? तर मला ना असं प्रत्येक वेळेला असंच हे व्हायला लागलं. तर त्या म्हटल्या, तुला एक सांगू का? तर मी म्हटलं हां सांगा. तर आपल्या इकडं दत्ताराधना असते ना, तर तू दत्ताराधना वगैरे करतेस का, म्हणजे दत्त जयंती दिवशी वगैरे? तर मी म्हटलं नाही हो, दत्ताराधना वगैरे असं काही मी कधी नाही केलेलं. तर दत्ताराधना सुरू कर. हा असाच अनुभव मला, म्हणजे मी म्हणायला लागले, मला असं वाटतंय की असाच काहीतरी अनुभव मागच्या वर्षी मी कुठल्या तरी ताईंनी शेअर केला आहे. आणि ह्याचं ना म्हणजे कदाचित ते विसरून पण आपल्याकडनं जातं आहे, पण ना आईंनी कदाचित ही गोष्ट सगळ्यांना समजावी, काहीतरी असेल तर ते सगळ्यांपर्यंत पोहोचावं म्हणून आईंनी कदाचित ह्या ताईंचा अनुभव शेअर करायला लावला असावा, असं मला वाटतंय हां पर्सनली. तर मला आठवत नाही, पण मला असं वाटतंय का कुणास ठाऊक की तसाच अनुभव मी शेअर केलेला आहे मागच्या वर्षी. मिळाली तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईनच. तर ताई त्यांनी सांगितलं की तू ना दत्ताराधना करत जा. म्हणजे ना आपण डिसेंबरमध्ये येते म्हणतेस तू, आणि दत्तजयंती डिसेंबरमध्ये असते, तर कदाचित मला असं वाटतं की त्यांना तुझे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. उपासना तर वाढवायची, संकट आली तर गांगरून जायचं नाही, नामस्मरणाची हे उपासना जी आहे ती वाढवायची. त्यांनी हा जो शब्द सांगितलेला होता तो अगदी खरा आहे असं ह्या ताई म्हणत होत्या, म्हणजे नंदाताई म्हणत होत्या की त्या ताईंनी जो शब्द सांगितलेला की ज्या वेळेला काहीही संकट तुमच्यावर येऊ देत, कुठल्याही प्रकारचं ते संकट असू दे, तुम्ही त्यावेळेला नामस्मरणाची उपासना वाढवात. भले तुम्ही टेन्शनमध्ये आहे, भले तुम्ही त्रासात आहे, भले आत्ता उपासना करण्याची मानसिकता नाही आहे, काहीही असू दे, पण त्या काळात तुम्ही नामस्मरणाची उपासना वाढवा. त्याचा इतका मोठा प्रभाव तुमच्या आयुष्यात दिसून येईल, तुम्ही स्वतः आश्चर्य कराल, इतका मोठा प्रभाव दिसून येईल असं ताई म्हणत होत्या. तर त्या म्हणल्या मला ताईंनी सांगितलं की तू उपासना वाढव, नामस्मरणाची उपासना वाढव, आणि दुसरी गोष्ट म्हणजे दत्ताराधना सुरू कर. तर मग मी म्हटलं आता दत्तजयंती तर झालेली होती त्यावेळेला म्हटलं, तर दत्तजयंती तर झाली आहे आणि आता मग काय कसं हे करणार. तर त्या मला बोलल्या म्हटल्या की पौर्णिमेला हे कर, दत्त आराधना पौर्णिमेला कर आणि तू बघ काय फरक पडतोय. पौर्णिमेला दत्ताराधना भजन घरी करायचं, म्हणजे दर पौर्णिमेला, दर महिन्याच्या पौर्णिमेला दत्ताराधना भजन घरी करायचं. आणि असं बोल दत्तगुरूंना आणि आईंना पण बोल, आई काही असं म्हणजे काहीतरी नजर बाधा, करणी बाधा असे काही प्रकार असतील तर ते तू, आम्हाला तर दुसऱ्या कुठल्या गोष्टी माहीत नाहीत, आम्हाला फक्त तुमचे चरण आणि भजन ह्या दोन गोष्टी माहिती आहेत आणि नामस्मरण. तर मी नामस्मरण पण वाढवते आणि माझं हे पण वाढवते, नाही सॉरी, नामस्मरण पण वाढवते आणि दर पौर्णिमेला दत्तगुरूंची उपासना करेन, दत्तगुरूंचं ते दत्ताराधना जे आहे ते मी करेन घरी. आणि तर तुम्ही फक्त हे असे संकट माझ्यावर काही येऊ देऊ नका. छोटी मोठी ठीक आहे, पण आणि त्याच महिन्यात बरोबर त्याच ह्याच्यामध्ये आणि 2-2, 3-3 महिने माझे अगदी टेन्शन, त्रास, मानसिक, शारीरिक, आर्थिक सगळ्याच गोष्टींची हानी नका हे होऊ देऊ, असं आईंना प्रार्थना कर म्हणल्या. त्या बोलल्या तसं. तर म्हणलं ठीक आहे, पण पौर्णिमा तर होऊन गेलेली होती त्यावेळेला, ह्यांचं हाताचं पण हे झालेलं होतं. तर मग मी काय केलं, बोलले आईंच्या पुढं, आई म्हटलं तुमच्याशिवाय कुणाचा आधार नाही, असं काही नजरबाधा करणीबाधा काही काय आहे माहीत नाही, पण जर तसं काही असेल तर ना तुम्हीच निवारण करा. का तर भजन त्यांनी जसं बोललेलं आहे तसंच मी बोलले, मला भजन, नामस्मरण आणि तुमचे चरण ह्याच्या व्यतिरिक्त मला काहीही माहीत नाही आहे आणि मला ते जाणून पण नाही घ्यायचं आहे. मला फक्त या तिन्ही गोष्टींवर विश्वास ठेवून आयुष्य जगायचं आहे, आम्हाला बाकीचं काही नको आहे. आणि जे तुम्ही मीठ भाकरी दिलेली आहे ती सुखासमाधानानं खाऊन तुमचं नाव घेत आमचं आयुष्य कटावं एवढी इच्छा आहे. तर मी प्रत्येक पौर्णिमेला दत्ताराधना सायन्समरण करेन. आपण हे जे आणि नामस्मरणाची सेवा पण मी ह्या महिन्यापासून मी वाढवेन, म्हणजे येत्या महिन्यापासून मी नामस्मरणाची सेवा पण वाढवेन. तर मी ही आईंना प्रार्थना केली आणि तुम्हाला सांगू म्हणतात त्यांच्या हाताचं काही खूप जास्त हे नव्हतं, फ्रॅक्चर होतं ते. आणि मग मी ती सुरुवात केली म्हणतात, ते करायला सुरुवात केली त्या पद्धतीनं. प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला दत्ताराधना सायन्समरण मी करायला लागले म्हणतात. असं नाही की माझी उपासना बंद करून दत्ताराधना सायन्समरण केले म्हणजे माझी जी नित्याची उपासना आहे ती बंद करून ती करायला लागले, असं नाही. नित्याची माझी उपासना पण करायची आणि त्या दत्ताराधना सायन्समरण पण, असं कुणीही करू नका म्हणतात त्या, की नित्याची मग उपासना थांबवायची आणि दत्ताराधना असं करायचं, असं नाही. एकच दिवस असतोय पौर्णिमेचा, तर त्या दिवशी आपल्याला करायचं असते, तर त्या दिवशी जरा जास्त उपासना घडावी, का तर आपल्या मागचेच काहीतरी इडापिडा आपल्याला टाळायचे असतात, तेवढ्यासाठी हे असते. तर मग ते आपली उपासना बंद करून ही उपासना करायची असं नाही करायचं, असं ताई म्हणत होत्या. तर मग म्हणल्या माझी नित्याची जी उपासना आहे ती पण मी करायची आणि दत्ताराधना सायन्समरण पण मी करायची म्हणतात. आणि मग दर पौर्णिमेला मी करायची. त्याच्यानंतरचं जे वर्ष आलं म्हणतात, तर तुम्हाला सांगू म्हणतात, मला म्हणजे जाणवायला लागलं म्हणतात की काहीतरी होईल काय, होणार आहे काहीतरी, काहीतरी होणार आहे, असं मला ते जाणवायला लागलं म्हणतात. म्हणजे एक मनाचे खेळ ते. आणि प्रत्येक गुरुवार टेन्शनमध्ये, प्रत्येक महिना म्हणजे तो असं धाकधूक धाकधूक नुसती होती म्हणतात. दत्त जयंती आली, त्या पौर्णिमेला पण मी दत्ताराधना सायंस्मरण वगैरे केलं. दत्तांच्या मंदिरात जाऊन आले म्हणतात. आमच्या इथून खूप लांब आहे म्हणतात दत्तांचं मंदिर, तर मी खरंच जाऊन आले म्हणतात. दत्त मंदिरात जाऊन आले, उपासना तिथं थोडीफार बसून केली आणि मग मी घरी आले म्हणतात. घरी आले, दत्तांना प्रार्थना केली, आईंना प्रार्थना केली. तुम्हाला सांगू, तो महिना अजिबात मला काही त्रास झाला नाही म्हणतात. त्या वर्षी अजिबात काही त्रास झाला नाही. त्याच्यानंतर मी ही उपासना आज तागायत माझी चालू आहे म्हणतात. मला कधीही नंतर तसे प्रकार हे झाले नाहीत. हां, पण एक गोष्ट आहे म्हणतात की दत्ताराधना ज्या वेळेपासून मी घरी सुरू केली त्याच्यानंतर मला बरोबर असं पौर्णिमा आली की 2-3 दिवस आधी किंवा 2-3 दिवस नंतर मला ना खूप त्रास व्हायचा म्हणतात. 2-4 महिने मला हे जाणवत होतं. मला त्रास व्हायचा, काहीतरी तर व्हायचं, भांडणं व्हायची, काहीतरी हे व्हायचं, पण ती उपासना मी बंद केली नाही म्हणतात. पण नंतर नंतर मग ते तो प्रभाव कमी झाला आणि दत्ताराधना सायन्समरण खूप प्रभावी आहे म्हणतात. महिन्यातून आपल्याला एकदाच करावं लागतंय पौर्णिमेच्या दिवशी. पण आपली कुठलीही नित्याची उपासना, जे तुम्ही रोजच्या रोज जी उपासना करताय ती बंद न करता, मी तुम्हाला ताई सांगत होत्या हे, ताई म्हणतात की मी तुम्हाला गॅरंटी देते, मी तुम्हाला 101% गॅरंटी देते, तुमचे असे काही बाहेरचे प्रकार असतील तर ते तुमचे बंद होणार, तुमच्या घरातून बंद होणार. एक 2-3 महिने करून बघा आणि चौथ्या पाचव्या महिन्यात तुम्ही ह्याच व्हिडिओखाली कमेंट टाका म्हणतात त्या. त्या त्या बोलत होत्या की 3-4 महिने करून बघा, असं काही तुम्हाला प्रकार जाणवत असतील की आपल्यावर काहीतरी असं कुणीतरी वाईट हे करताय किंवा वाईट काहीतरी बाधा आहे, काय आहे, असं जर कुणाला वाटत असेल तर तुम्ही आवर्जून पौर्णिमेला दत्ताराधना सायन्समरण करा आणि ते केल्यानंतर एक 3-4 महिने करा तुम्ही सलग आणि चौथ्या पाचव्या महिन्यातला बदल तो ह्या व्हिडिओच्या कमेंटखालीच तुम्ही टाका, असं त्या ताई म्हणत होत्या. हे माझं नाही आहे, ताई म्हणत होत्या. तर जर खरंच प्रत्येकाला असं वाटत असतंय की काहीतरी आहे निगेटिव्हिटी किंवा काहीतरी हे आहे ते आहे, तर तुम्ही ज्यांना पण करायचं असेल तर हे करा. पौर्णिमेला दत्ता आराधना सायन्समरण भाग 2मध्ये हे दत्ता आराधना सायन्समरण आहे. आईंच्या भजनात जे पुस्तक आहेत 2, त्यातले परमार्थ मार्ग प्रदीप भाग 2 ह्याच्यामध्ये दत्ताराधना सायन्समरण आहे. दुसरी गोष्टमध्ये म्हणजे आपल्या चॅनलवर सुद्धा दत्ताराधना सायन्समरण आहे.
जर कुणाला पाहिजे असेल तर मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईन. जर हे करा आणि जर तुम्ही मंदिरात जाऊन करत असाल अति उत्तम. मंदिरात जर तुम्ही जात असाल दत्ताराधना सायस्मरण करण्यासाठी जर जात असाल तर अति उत्तम आहे. आणि दत्तगुरूंच्या मंदिरात पण जावा त्या दिवशी, हे ताई सांगत होत्या, मी नाही सांगत. दत्तगुरूंच्या मंदिरात पण जावा, त्या दिवशी दर्शन घ्या. त्यांच्या जन्मकाळाच्या वेळेला गेला तर ते खूपच चांगलं. आणि जावा, दत्तगुरूंचा आशीर्वाद घ्या. आईंच्या चरणाजवळ मी जे बोलले ते बोला. ताई हे ताई सांगत होत्या की आम्हाला तुमचं चरण, नामस्मरण आणि भजन ह्या व्यतिरिक्त काही माहीत नाही आणि आम्हाला ते माहीत करून घ्यायचं नाही. फक्त आम्हाला तुमची सेवा व्यवस्थित पार पाडून घ्या आमच्याकडनं आणि ह्या ज्या इडापिडा आहेत त्या मागच्या टळू देत. तुमचे शारीरिक, मानसिक, आर्थिक हे प्रॉब्लेम्स कमी येतील नव्हे संपतील, हा माझा विश्वास आहे, असं ताई सांगत होत्या. तर म्हणून मी आवर्जून त्यांनी ना हा अर्धा अनुभव मला शेअर केला. ताई म्हटला खूप महत्त्वाचा आहे हो मला आणि मला असं वाटतं की मला जर झाले ना तर, आणि ही जी भावना आहे ना की माझं जर वैयक्तिक काहीतरी चांगलं झाले ना तर ते चार चौघांचं पण व्हावं, ही जी भावना आहे ना, ही भावना खूप आपल्याला खूप मोठं करते. ही भावना आपल्याला खूप मोठं करते, हे मला तरी वाटते. आणि त्यांनी तसा तो व्हॉट्सअपला त्यांनी तसा मेसेज केल्यानंतर मी कुणाचेही कॉल रिसीव्ह नाही केले, सॉरी. पण त्यांनी तसा मेसेज केलेला आहे, सगळ्यांसाठी खूप महत्त्वाचा आहे म्हटल्यावर मग मी त्यांना रिटर्न कॉल केला आणि मग त्यांनी तो पूर्ण अनुभव मग माझ्याशी शेअर केला. त्यांनी अगदी थोडासा शेअर केलेला होता. तर मग मी तर म्हटलं महत्त्वाचं आहे तर हे शेअर झालं पाहिजे. तर उद्या पहिला मार्गशीर्षातला गुरुवार आहे. सगळ्यांना मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे. मार्गशीर्षाच्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. माता लक्ष्मी सगळ्यांवर कृपा करो, आईंची कृपा राहो आणि सगळ्या चांगल्या इच्छा आपल्या आई पूर्ण करणार. फक्त आपली भक्ती, आपली उपासना आणि आपलं जे पण आईंनी सांगितलेलं म्हणजे आपल्याला नियम अटी ज्या घालून दिलेल्या आहेत पहिल्या पानावर आहे. मी प्रत्येक वेळेला सांगते की भजनाचं जे पहिलं पान आहे ना, त्या पहिल्या पानावरच्या आईंनी जे घालून दिलेले नियम आहेत ना, ते आपण फॉलो केले ना तर आपल्याला मागं फिरून बघायला लागत नाही, आपल्याला दुसऱ्या कुठल्या दारात जावं लागत नाही. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती असतात, पण तरीसुद्धा आपल्याकडून त्या घडत नाहीत. तर त्यामुळे आपल्याला त्रास होतात. मग त्रास झाला तर आपण कुणाला नाही दोष देऊ शकत. तर फक्त आईंनी ज्या ज्या गोष्टी सांगितल्यात भजनाच्या पहिल्या पानावर आहे, तर म्हणजे भजनाची जी पुस्तकं आहेत, परमार्थ मार्ग प्रदीप भाग 1, भजनाचं पुस्तक वगैरे जे आहे, त्याच्यावर पहिल्या पानावर जे आईंनी सांगितलेलं आहे ना, त्या गोष्टी फॉलो केल्या ना, अगदी आपल्या मनासारख्या सगळ्या गोष्टी होतात. आणि हे मी नाही बोलत बरं का, हे प्रत्येक भगिनी भजनात जे अनुभव सांगतात ना, हे भगिनींनी मला सांगितलेल्या गोष्टी आहेत, ज्या मी आत्ता सांगायला लागले व्हिडिओ थ्रू तुम्हाला. प्रत्येक वेळेला भगिनींनी ज्यांना ज्यांना खरंच खूप छान छान अनुभव आलेत ना, तर त्या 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 भगिनींनी सांगितलेल्या गोष्टी आहेत या, की भजनाचं पहिल्या पानावरचं वाचा आणि पहिलं पान फॉलो करा. हे त्या भगिनींनी सांगितलेलं आहे, हे काही मी सांगत नाही आहे. हे आपल्याला आईंनी सांगितलेलं आहे, आपण वाचतोय आणि सोडून देतोय. पण ज्यांना खरंच छान ज्यांनी चांगल्या पद्धतीनं आईंच्या मार्गात येतात, आईंच्या प्रत्येक गोष्टी फॉलो करतात आणि आईंची प्रत्येक गोष्ट पाळतात ना, त्या भगिनींना अनुभव आले की त्या भगिनी आपल्याला सांगतात आणि हे मी मग तुम्हाला <laughs> सांगत असते. तर त्या ताईंनी सांगितलेल्या मला असं वाटतं की ज्या ज्या गोष्टी सांगितल्यात त्या मी सगळ्या व्यवस्थित तुमच्यापर्यंत पोहोचवलेल्या आहेत. दत्त आराधना सायन्समरण पौर्णिमेला, दर पौर्णिमेला केलं तर तुमचे आर्थिक, मानसिक, शारीरिक काही काही जे कुणी काय केलं आहे किंवा काहीतरी निगेटिव्हिटी वगैरे काही जे प्रॉब्लेम वाटत असतील तर ते सगळे प्रॉब्लेम सॉल्व होतील. ह्या त्यांनी 100% सांगितलेलं आहे. 100% त्या म्हणतात होणार. तुम्हाला 3-4 महिने काही जरी त्रास झाला तरी पण ते थांबवू नका, ते तसंच चालू ठेवा. बघा तुम्हाला चौथ्या पाचव्या महिन्यात अगदी अगदी चांगला अनुभव येणार, ही माझी गॅरंटी आहे असं ताई सांगत होत्या. तर असे छान छान अनुभव सगळ्यांना येऊ देत. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. श्री सिद्धारूढ स्वामी महाराज की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण. श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.